थंडीत त्वचेची व केसांची काळजी घेण्यासाठी वापरा घरगुती 25 टिप्स. 1. गूळ वेलीच्या पाण्याने चेहरा धुणे. रोज सकाळी गुळवेलीच्या पाण्याने चेहरा धुतल्याने त्वचा ताजी व स्वच्छ राहते. गुळवेलीचे पाणी नैसर्गिक स्वच्छता करणारे आहे आणि त्वचेच्या मऊपणासाठी उपयुक्त आहे. 2. गुळाच्या उकळत्या पाण्याचा वाफारा. आठवड्यातून एकदा गुळाचे उकळते पाणी एका भांड्यात ठेवून वाफ घेणे. यामुळे त्वचेतील घाण निघून पोर्स स्वच्छ होतात. 3. हळद व लोण्याचा फेस पॅक. हळद आणि लोणी मिसळून तयार केलेला फेस पॅक चेहऱ्यावर लावल्यास त्वचेला नैसर्गिक पोषण मिळते. हा उपाय थंड हवामानात त्वचा कोरडी पडू नये म्हणून उपयुक्त आहे. 4. केसांसाठी तिळाचे तेल. आठवड्यातून एकदा केसांना आणि टाळूला तिळाच्या तेलाने मसाज करा. यामुळे रक्ताभिसरण सुधारते, केसांना पोषण मिळते आणि थंडीमुळे केस गळण्याची समस्या कमी होते. 5. ओठांसाठी मध व गुलाब पाणी. ओठ गुळगुळीत आणि मऊ ठेवण्यासाठी मध आणि गुलाब पाणी मिसळून ओठांवर लावा. दिवसातून हा उपाय एकदा करा. 6. दूध आणि मलाईचा उपाय. थोडेसे दूध आणि त्यात मलाई घालून त्वचेला मसाज करा. हा उपाय त्वचा कोरडी होण्यापासून वाचवतो आणि हायड्रेशन टिकवतो. 7. कोरफडीचा उपयोग. कोरफडीचा ताजा गर चेहऱ्यावर लावा. कोरफड थंड हवामानात त्वचेला हायड्रेटेड करते आणि चमक आणते. 8. गरम पाणी आणि मोहरीचे तेल. अंघोळीपूर्वी गरम पाण्यात मोहरीचे तेल घालून अंगाला मसाज करा. यामुळे त्वचा मऊ राहते आणि थंडीत रुक्षत्व कमी होते. 9. गाजराचा रस चेहऱ्यावर लावणे. गाजराचा रस कापसाच्या साहाय्याने चेहऱ्यावर लावा. गाजरात भरपूर अँटीऑक्सिडंट असतात, जे त्वचेला उजळ आणि आरोग्यपूर्ण ठेवतात. 10. तांदळाच्या पिठाचा स्क्रब. तांदळाचे पीठ आणि दही एकत्र करून स्क्रब तयार करा. आठवड्यातून दोनदा वापरल्यास त्वचेचा मळ निघतो आणि त्वचा ताजी दिसते. 11. हिवाळी फळांचा आहार. हिवाळ्यात संत्री, मोसंबी, आवळा यासारख्या फळांचा आहारात समावेश करा. हे फळं त्वचेला आतून पोषण देतात आणि थंडीत त्वचा सतेज ठेवतात. 12. सकाळी चेहरा कोमट पाण्याने धुवा. थंडीत कोल्ड क्रीम, धूळ आणि तेलामुळे त्वचा मळकट होते. कोमट पाणी चेहऱ्यावरील घाण आणि अतिरिक्त तेल सहज काढून टाकते. मात्र खूप गरम पाणी वापरू नका, यामुळे त्वचा कोरडी पडते. 13. मुलतानी मातीचा वापर करा. थंडीत ऑइली त्वचेवर मुलतानी माती लावल्यास त्वचेतील अतिरिक्त तेल नियंत्रित होते. मुलतानी माती दुधात मिसळून लावा आणि 10 ते 15 मिनिटांनी स्वच्छ पाण्याने धुवा. 14. ग्लिसरीन आणि गुलाब पाणी लावा. ग्लिसरीन आणि गुलाब पाण्याचे मिश्रण नैसर्गिक मॉइश्चरायझर आहे. ते चेहऱ्यावरील कोरडेपणा कमी करते. ते हलक्या हाताने लावा आणि नंतर स्वच्छ पाण्याने धुवा.
15. नैसर्गिक मॉइश्चरायझर वापरा. खोबरेल तेल, बदाम तेल किंवा कोरफडीचा गर रात्री झोपण्याआधी लावल्यास त्वचा मऊ राहते आणि थंडीत फाटत नाही. 16. दही आणि मध लावा. कोरडी त्वचा मऊ करण्यासाठी 1 चमचा दही आणि 1 चमचा मध मिसळून चेहऱ्यावर 15 ते 20 मिनिटे लावा. यामुळे त्वचेला पोषण मिळते आणि ती उजळ दिसते. 17. स्क्रबचा वापर आठवड्यातून एकदा करा. त्वचेला नियमित स्क्रब केल्याने मृत त्वचेची थर निघून जाते. ओट्स किंवा तांदळाचे पीठ दहीत मिसळून हलक्या हाताने स्क्रब करा. 18. पिंपल्स फोडू नका. पिंपल्स फोडल्याने त्याचे डाग राहतात. नैसर्गिकरित्या ते आपोआप बरे होण्यासाठी ग्रीन टी किंवा ऑइलयुक्त फेस पॅक लावा. 19. हळदीचा फेस पॅक लावा. 1 चमचा हळद, बेसन आणि दूध एकत्र करून पेस्ट तयार करा. 15 मिनिटे चेहऱ्यावर ठेवा आणि नंतर धुवा. यामुळे त्वचेचा रंग उजळतो. 20. दूध आणि मलाईने चेहरा स्वच्छ करा. कोरड्या त्वचेसाठी दूध आणि मलाईचा वापर खूप उपयुक्त आहे. मसाज करून 10 मिनिटांनी चेहरा धुवा. 21. मेथी दाण्याची पेस्ट केसांना लावा. मेथी दाणे भिजवून त्याची पेस्ट तयार करा आणि टाळूवर लावा. हा उपाय केस गळणे थांबवतो. 24. केस ओले ठेवू नका. थंडीत ओले केस लवकर सुकत नाहीत आणि केस तुटण्याची शक्यता वाढते. 25. रोज कंगवा करा. हलक्या हाताने केस विंचरल्याने गुंता सुटतो आणि रक्ताभिसरण सुधारते. 26. कृत्रिम रंग टाळा. थंडीत केसांना रासायनिक रंग लावल्याने नुकसान होण्याचा धोका जास्त असतो. 27. पुरेशी झोप घ्या. झोपेत शरीराचे दुरुस्तीचे काम होते. चांगली झोप घेतल्याने त्वचा व केस निरोगी राहतात. मित्रांनो, या 27 टिप्स फॉलो केल्यास तुमची त्वचा आणि केस हिवाळ्यातही तजेलदार राहतील. वरील दिलेल्या टिप्स आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन टिप्ससाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.